जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हे दाखल करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पोलीस निरीक्षक, जुने शहर पोलीस स्टेशन अकोला यांना निवेदन. चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिर्डी येथील शरद पवार गटाच्या कार्यक्रमात राष्ट्रवादी पक्षाचे नेते, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यामुळे संपूर्ण हिंदू धर्माविषयी अभिमान बाळगणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा, असे निवेदन आज दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक, जुने शहर पोलीस स्टेशन अकोला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नितीन मिश्रा, गजानन बोराडे, सुरेंद्र विस्पुते, देवा गावंडे, अनिल परचुरे, रुपेश ढोरे, गजानन चव्हाण, गणेश मुंडाले, संजय अग्रवाल, विजय तिखिले, नितीन ताकवले, आशू तिवारी, योगेश गीते, राहुल मस्के, राजू इंगळे आदी उपस्थित होते.
शिर्डीमध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड त्यांनी तिथे अ, प्रभू रामचंद्रबद्दल जे अपशब्द त्यांनी वापरला त्याचा आम्ही निषेध करतो. मला असं वाटते की जितेंद्र आव्हाड यांच्या डोक्यात फिरलेलं आहे, कारण की प्रभू रामचंद्र हे पूर्ण देशाचे आराध्य आहेत आणि विशेष म्हणजे जेव्हा बाबरी मस्जिद पडली होती त्यामध्ये शिवसैनिकांचा खूप खूप मोठा योगदान होता. आणि जेव्हा बाबरी मस्जिद पडली होती ते भाजपचे जे नेते होते त्यांनी सांगितलं की आमचं काही घेणं नाही आहे, आम्ही नव्हतो. तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की आमचे सैनिक नाही बा- बाबरी मस्जिद तोडली असणार तर आम्हाला गर्व आहे, असे आमचे प्रभू राम रामचंद्र महा- महाराज अ, त- रामचंद्र भगवान यांच्याबद्दल जे जितेंद्र आव्हाड यांनी जे स- अपशब्द वापरला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि आज आम्ही जुन्या शहरामध्ये त्यांना कंप्लेंट केलेली आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. भविष्यामध्ये त्यांनी हिंदू धर्माचा कधीही अपमान केला नाही पाहिजे, यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं खूप आवश्यक आहे. वारंवार हिंदू धर्माबद्दल अपशब्द बोलणं हे त्यांचं चुकीचं आहे. आणि शरद पवार साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, असे जे नेते तुमच्यासोबत आहेत यांना तुम्ही कुठेतरी अ, काढून टाका, कारण की हे भाजपचे एजंट आहेत. सध्या इतकं वातावरण चालू आहे पूर्ण देशामध्ये, राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठाचा विषय आहे, अशी असा वेळा वेळी हे अपशब्द बोलतात, याचा अर्थ आहे की हे भाजपचे एजंट आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.